मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Satpur Ambad link road प्रभाग क्रमांक सव्वीस मधील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची आढावा बैठक संपन्न. सातपूर प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातर्फे जिल्हा प्रमुख डी जी सूर्यवंशी यांच्या अध्यक्षतेखाली आढावा बैठक घेण्यात आली. आगामी नाशिक महानगरपालिकेच्या पूर्वतयारीसाठी ही बैठक घेण्यात आली. यावेळी बूथरचना, संघटन वाढविणे, जनसंपर्क, लोकोपयोगी उपक्रम यावर चर्चा करण्यात आली. महानगर प्रमुख प्रथमेश गीते, जिल्हा सचिव मसूद जिलानी, दिलीप मोरे यांनी उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले. या आढावा बैठकीचे आयोजन उपमहानगर संघटक अशोक पारखे आणि सातपूर विभाग प्रमुख लखन कुमावत यांनी केले. यावेळी उपविभाग प्रमुख विनोद घरटे, शाखा प्रमुख राजू राठोड, मधुकर माळी, संकेत पारखे, भैया क्षीरसागर, सागर पाटील, रोहित चौधरी, अंकित पारखे, विकी भावले आणि शिवसैनिक उपस्थित होते. सूत्रसंचालन उपमहानगर संघटक विजय बुरकुल यांनी केले, तर आभार अंकित पारखे यांनी मानले. सन्मान न्यूज फोर्टीनसाठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, सन्मान न्यूज फोर्टीन, सातपूर, नाशिक. धन्यवाद.